सहज मनात विचार आला की येस, हे जर मला कोणी आधी सांगितलं असतं तर मी एक मेंटली प्रिपेअर्ड होऊन यू एसला आले असते. आणि कधीतरी असं वाटतं की आपण अ, आपली एवढी चांगली नोकरी सोडून आलो आहे, सगळं हे करून आलो आहे आणि इथे घरकाम करण्यातच आपलं दिवस चालले आणि मग नैराश्य यायला लागतं की अरे, आप- मी भारतामध्ये इतका छान जॉब करत होते, इतके छान पगाराची नोकरी होती, हवं तेव्हा मी पटकन कुठेही जाऊ शकत होते. इथे
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. अ, खूप दिवसांनी इन्फॉर्मेशनल ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आले आणि आपल्या चॅनल थ्रू मी बऱ्याचदा तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असते अमेरिकेमधल्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी आणि इथे आल्यानंतर येणारे चॅलेंजेस यावर बऱ्याचदा मी व्हिडिओ बनवले आहेत. परंतु एक नवीन अ, असा टॉपिक मी घेऊन येते की मला मी स्वतःच्या अनुभवावरनं आजचा हा टॉपिक बनवते आहे किंवा बऱ्याच ज्या मला नवीन मैत्रिणी इथे भेटतात, ज्या नवीन यू एसला आलेल्या आहेत, त्या जे जे चॅलेंजेस फेस करतात यावरून आजचा टॉपिक मला सुचला आहे. आजच्या आपल्या व्लॉगचा टॉपिक म्हणजे जर तुम्ही नवीन लग्न करून अमेरिकेत येणार असाल किंवा तुमचं लग्न ठरलं असेल तर त्यानंतर इथे आल्यानंतर साधारण तुम्हाला काय काय चॅलेंजेस येतील, कशी साधारण तुमची लाईफ असणार आहे किंवा इथे सगळं कसं चालतं याबद्दल ॲटलिस्ट तुम्हाला एक आयडिया येईल आणि म्हणून आज मी हा व्लॉग करते आहे. लग्न ठरल्यानंतर प्रत्येकाचं स्वप्न असतं की येस, मी अमेरिकेला जाणार. अमेरिकन ड्रीम प्रत्येकाचं असतं एक की मी तिथे गेल्यावर असं करणार, तसं करणार, फिरणार फिरणार. मूवीजमध्ये आपण बऱ्याचदा बघतो सगळं कसं असतं आणि मग ती सगळी स्वप्न घेऊन आपण अमेरिकेला येतो. आजचा व्लॉग मी तुम्हाला पॉईंट्समध्ये सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला खूप सोपं आणि सुटसुटीत लक्षात येईल. तर पहिला मुद्दा म्हणजे लोनलीनेस, एकाकीपणा. अमेरिकेमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा अचानक इतक्या जणांमध्ये राहायची आपल्याला सवय असते. भारतामध्ये दूधवाला म्हणा, भाजीवाला म्हणा, नातेवाईक कोणी ना कोणी सारखं चालू असतं, दाराची बेल सारखी वाजत असते. अमेरिकेमध्ये खूप रेअरली आपल्या दाराची बेल वाजते, पण तेही अपॉइंटमेंट घेऊन कोणतरी आलेलं असतं, आपल्याला माहीत असतं की कोण येणार आहे. भारतामध्ये आपल्याला सतत तो आवाज येतो, हॉर्नचा आवाज येत असतो. तर एवढ्या सगळ्या वातावरणातनं आपण अमेरिकेला अचानक येतो, नवीन असतो, आपल्याला सगळं वातावरण नवीन असतं आणि इथे आल्यानंतर आपल्याला एकाकीपणा येतो. असतात आपले बऱ्याच जणांचे ओळखीचे असतात, एक दोन जणं असतात, नातेवाईक असतात, पण अगदी हाकेच्या अंतरावर असतील असं नाही किंवा जवळ असतील असंही नाही जिथे आपण पटकन जाऊन त्यांना भेटून येऊ शकतो. अमेरिका खूप मोठा देश आहे आणि म्हणूनच इथे आपण सगळ्यांना ज- लवकर भेटू शकत नाही. बरेचसे नातेवाईक खूप लांब लांब राहतात. आपल्याला असं वाटतं की नाही, अमेरिकेत माझी मावशी आहे, ताई आहे, भाऊ आहे, परंतु इथे सुद्धा खूप आपल्याला ट्रॅव्हल करावं लागतं आणि मग तेव्हा त्यांची भेट घेता येते. त्यामध्ये सुद्धा सुट्टी असेल तरच आपल्याला जाता येतं, तेव्हाच आपण काहीतरी प्लॅन करू शकतो. आणि या सगळ्या गोष्टींमुळे इथे आल्यानंतर आपल्याला थोडासा एकाकीपणा येतो. त्यानंतर मग आपल्याला फ्रेंड सर्कल जमवावं लागतं. फ्रेंड सर्कल जमवण्यासाठी सुद्धा अगदी फ्रॉम स्क्रॅच, म्हणजे आपली भारतात जशी फ्रेंडशिप असते तशी इथे तुम्हाला फ्रेंडशिप मिळेलच असं नाही. सो It takes some time to build that relationship. म्हणून मग आपल्याला मैत्रिणींचा ग्रुप बनवणं, त्यांना भेटणं, परत ते मेंटेन करणं हे खूप अवघड जातं इथे. त्यातही जर तुमच्या होणाऱ्या नवऱ्याचे ऑलरेडी फ्रेंड सर्कल चांगला जमलेला असेल तर तुम्हाला सोपं जातं. तुम्हाला ऑलरेडी मग त्या मैत्रिणी मिळतात, त्यांच्या मित्रांच्या बायका वगैरे, मग तुमचा छान ग्रुप जमतो आणि मग तुम्हाला थोडंसं करमतं. परंतु जर तुम्ही एकदम इथे आलात, आपण इतक्या लोकांमधून इथे येतो ना, तर खूप एकाकीपणा जाणवतो आणि प्रचंड एकटं एकटं वाटतं. मग आपण घरी कॉल करून आईवडिलांशी बोलतो, त्यातही टाईम डिफरन्स असतो, त्याच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला बोलणं शक्य होत नाही. तर येस, हा एक मुद्दा आहे की इथे आल्यानंतर आपल्याला खूप एकाकीपणा येतो. सेकंड थिंग is, आपल्याला भारतामध्ये जॉब करायची सवय असते, तिथे मस्त सेटल्ड असतो, छान पगाराचा छान पगाराची नोकरी करत असतो, सगळं छान चालू असतं आणि आपण यू एसमध्ये येतो. यू एसमध्ये जर तुम्ही ऑलरेडी जॉब करणार असाल किंवा अ, इंडियातल्या कंपनी थ्रू तुम्ही इकडे येणार असाल तर मस्तच गोष्ट आहे. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही जॉब कराल, तुम्ही बिझी राहाल, म्हणजे तुम्हाला एकाकीपणा येत नाही. परंतु बऱ्याच जणींना इथे आल्यानंतर त्या एच फोर विजावर येतात, डिपेंडंट विजा असतो, त्याच्यामुळे फक्त डिप डिपेंडंट विजाच नसतो, तर आपण सर्वार्थाने डिपेंडंट होऊन जातो नवऱ्यावर. अ, त्यामध्ये ट्रॅव्हलिंग आलं, म्हणजे तुम्ही कारसाठी डिपेंड राहावं लागतं, फायनान्शियली डिपेंड होतो आपण, ह्या सगळ्याच बाबतीत आपण डिपेंड होतो. आणि मग नैराश्य यायला लागतं की अरे, आप- मी भारतामध्ये इतका छान जॉब करत होते, इतके छान पगाराची नोकरी होती, हवं तेव्हा मी पटकन कुठेही जाऊ शकत होते, इथे आता मी सगळ्याच बाबतीत डिपेंड झाली आहे. आणि हा विचार मनात येतो आणि आपल्याला अजून जास्त अ, एकाकीपणाची भावना यायला लागते. त्याच्यामुळे इथे ना आपल्याला ई ए डी मिळेपर्यंत खूप वेळ जातो. ई ए डी म्हणजे इथे वर्क करण्यासाठी जे परमिट लागतं आपल्याला, ऑथरायझेशन, त्याला ई ए डी म्हणतात. सो एच फोर मला ई ए डी मिळण्याकरता बराचसा पिरियड जावा लागतो. तो पिरियड येईपर्यंत खूप चांगल्या चांगल्या शिक्षण झालेल्या मुलीसुद्धा बिचाऱ्या घरीच बसून राहतात. ई ए डी जर नसेल तर आपण इथे आपल्या स्वतःचा बिझनेससुद्धा स्टार्ट करू शकत नाही, त्यामुळे दुसरा काही पर्यायच नसतो. मग अशा वेळी आपण काहीतरी क्लासेस जॉईन करणं अ, किंवा बाहेर फ्रेंड सर्कल बनवणं, ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. पण त्यातही सगळ्यांचं स्केड्यूल आपल्याला मॅच होईल असं नाही, बऱ्याच जणी बिझी असतील तेव्हा मग आपल्याला अजून जास्त ते जाणवतं, ती उणीव जाणवते की आपण किती डिपेंडंट झालो आहोत. अ, तो पिरियड सगळ्यांसाठी खूप थोडा त्रासदायक असू शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला मग असं वाटतं की ई ए डी येईपर्यंत आपण एखादी डिग्री इथे घेऊयात, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊया, म्हणजे तेवढा आपला पिरियड जाईल आणि मग आपण छान जॉब इथे शोधू आणि आपल्याला लगेच जॉबसुद्धा करता येईल. अ, पण त्यातही खूप एक्सपेन्सिव्ह आहे इथलं हायर एज्युकेशन, त्याच्यामुळे तो सुद्धा एक अडथळा येतो. पण इथे स्कॉलरशिपचे सुद्धा ऑप्शन्स भरपूर अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. जर तुम्ही इथे आलात, तुम्हाला डिग्री घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही डिग्री घेऊ शकता तुमचा ई ए डी येईपर्यंत.
तो एक ऑप्शन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा इथे याल त्या येण्यापूर्वी ड्रायव्हिंग शिकून या. ॲटलिस्ट तुम्हाला ड्रायव्हिंग जरी चांगलं येत असेल तरी इथे आल्यानंतर तुम्ही साधारण सहा महिन्यात ड्राईव्ह करू शकता. तुम्हाला डिपेंड राहावं लागणार नाही. एकदा इथे आल्यानंतर इथले रूल्स तुम्हाला कळाले की तुम्हाला ड्रायव्हिंग करणं खूप सोपं होईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी सांगेन तुम्हाला, ह्या टिप्स काही देईल की इथे येण्यापूर्वी तुम्ही ह्या अशा गोष्टी करून येऊ शकतात. एक नेक्स्ट गोष्ट म्हणजे कल्चर शॉक. आता आजकाल बरेच बरेच जण इथे मूवीज बघून येतात, हॉलिवूड मूवीज झाले किंवा मी प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये बऱ्याचदा सांगितलं इथे आल्यानंतरचे कल्चरल शॉक्स काय असतात. शिवाय आपले पेरेंट्स जर इथे आले त्यांनासुद्धा हे ह्या गोष्टी खूप जाणवतात. तर इथे आल्यानंतर जर समजा आपण आपल्याला हे ह्या गोष्टी माहीत नसतील तर आपल्याला हे शॉक्स बसू शकतात बऱ्याच वेळा. आता इथले लोक रस्त्याने जाताना आपल्याशी बोलतात, छान छोटे छोटे कॉन्व्हर्सेशन्स करतात, त्यांना कुठलाही टॉपिक चालतो आणि त्याच्यावरनं ते आपल्याशी बोलू शकतात. आज वातावरण किती छान आहे, मला तुझा ड्रेस आवडला, तू कुठून आहेस वगैरे, असं अगदी सहज आपल्याशी कुठलाही स्ट्रेंजर रस्त्याने जाताना आपल्याशी बोलतो. हे तुम्हाला ऑलरेडी माहीत असेल तर त्यात का तुम्हाला एवढं जाणवणार नाही, परंतु ज्यांना काहीच माहिती नसतं, हे सगळं नवीन असतं ज्यांच्याकरता, त्यांना हा कल्चरल शॉक जाणवतो की जाता येता एकमेकांना गुड मॉर्निंग करणं, हाय how are you करणं, तर ह्या गोष्टी आपल्याला नवीन वाटतात, थोड्या वेगळ्या वाटतात. तर असे बरेचसे इथे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. साहजिक आहे आपण डायरेक्ट दुसऱ्या देशात आलेलो असतो आपल्या भारतातून, बऱ्याचशा गोष्टी यांच्या वेगळ्या असतात. सो यांच्या कल्चरमध्ये सेट होण्याकरता, इथल्या वातावरणात सेट होण्याकरता आपल्याला तेवढा पिरियड जावा लागतो. त्याच्यामुळे हा कल्चरल शॉक आपल्याला एक बसतो आणि मग कधीतरी असं वाटतं की अरे आपण कुठे आलो एकदम. नेक्स्ट गोष्ट म्हणजे इथे आपल्याला घरकामात अजिबात मदत नसते. आपल्याकडे इंडियात सगळ्या कामांना आपण कामासाठी बायका लावू शकतो, धुण्याला, भांड्याला. इथे आपल्याला घरकामात बिलकुल मदत नसते. एक नवरा आणि आपण दोघांनी मिळूनच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्याच्यामुळे इथे आल्यानंतर हे घरातलं सुद्धा आपल्याला सगळं मॅनेज करावं लागतं आणि कधीतरी असं वाटतं की आपण आपली एवढी चांगली नोकरी सोडून आलो आहे, सगळं हे करून आलो आहे आणि इथे घरकाम करण्यातच आपलं दिवस चाललेत. सो हा असा सुद्धा विचार आपल्या मनात येतो. त्या तुमचा पार्टनर तुम्हाला मदत करत असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, परंतु बऱ्याच वेळा सगळ्या गोष्टी आपल्यावरच येतात. त्यात आपल्याला जर नंतर मुलं बाळं झाली तर जबाबदाऱ्या वाढत जातात आणि अजून मग आपल्यावर कामाचं लोड येतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. मी तुम्हाला घाबरवत अजिबात नाही आहे, फक्त सत्य परिस्थिती इथे सांगते की ह्या गोष्टी इथे होतात. अर्थात इथे सगळेच कपल्स, नवरा नवरा बऱ्याच आपल्याला हेल्प करतो, इथे सपोर्ट सिस्टीम चांगली असते, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला हेल्पसुद्धा होते. पण येस, जी आपली घरी आपल्याला मदत मिळते, ज्या सगळ्या कामाला बायका आपल्याला मिळतात, ही गोष्ट इथे एक लॅकिंग आहे. सुरुवातीला मी सुद्धा जेव्हा अमेरिकेला पहिल्यांदा आले बारा वर्षांपूर्वी, तेव्हा मला सुद्धा प्रचंड एकाकी वाटलेलं. तेव्हा आम्ही मिनेसोटाला होतो, त्यात प्रचंड थंडी आणि मी जानेवारी महिन्यात नेमकी आलेले, विंटर सुरू होता, हार्श विंटर, आणि मी एअरपोर्टवरच रडायला लागले की अशी मी अमेरिका बघतीये. मला अजिबात आयडिया नव्हती की हे असं सुद्धा इथे असणार आहे. सो खूप डिप्रेसिंग असतं त्यावेळी. मग घरी बोलणं, आईबाबांशी बोलणं, कारण मी सुद्धा इंडियामध्ये जॉब करायचे आणि हे सगळं सोडून मी यू एसमध्ये आलेले, त्यामुळे मला खूप डिप्रेसिंग वाटायचं.
नवरा बिचारा आपल्याला हेल्प करतो, सगळं करतो, पण त्याला ऑफिसला जावं लागतं. शेवटी घरात आपल्याला एकटंच राहणं भाग असतं. मग आजूबाजूच्यांशी ओळख करणं, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला ॲक्सेंट समजत नाही त्यांचा, ते नक्की काय बोलतायत. अर्थात जर आपण ऑलरेडी मूव्हीज वगैरे बघत असतो, आपल्याला सवय असेल तर नवीन वाटत नाही. परंतु हळूहळू मग त्यांचा ॲक्सेंट समजेपर्यंत आपल्याला आपण कुठेतरी वेगळ्याच जगात आलो आहे किंवा आपण कुठेतरी त्यांचा भाग त्याचा भाग नाही आहोत असं आपल्याला भावना वाटायला लागते. त्याच्यामुळे तो पिरियड तुम्ही तुमची लँग्वेज स्किल्स डेव्हलप करण्यामध्ये घालवू शकता, नवीन सर्टिफिकेशन कोर्सेस करू शकतात, स्वतःला कुठेतरी व्यस्त ठेवू शकतात, जेणेकरून तुमचं ई डी आल्यानंतर तुम्ही नवीन जॉब बघायला तुम्हाला हेल्प होईल. हे सगळे पॉईंट्स आहेत जे मला तुम्हाला सांगायचे होते. अमेरिकेत आल्यानंतर आपल्याला असे सगळे चॅलेंजेस येतात. इथे आपण डिपेंड राहतो, कारण इथे ऑटो रिक्षा वगैरे काहीच नसतं, त्याच्यामुळे कार येणं मस्ट आहे. तुम्हाला कुठेही जायचं असेल तर कार यावी लागते. त्याच्यामुळे इंडियातून येताना ॲटलिस्ट कार शिकून या. इथे आल्यानंतर तुम्हाला ती हेल्प होईल. इथले एकदा लॉज वगैरे कळाले की तुम्ही कार चालवू शकतात, तुम्ही त्यावर डिपेंड राहणार नाही. आणि येस, ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. मला घाबरवायचं अजिबात नाही आहे कोणालाच, पण ह्या गोष्टीतनं सगळ्याच जणी जातात, त्याच्यामुळे नवीन असं काही नाही आहे. एक आपला छान ग्रुप जमवायचा, सगळ्यांशी कनेक्ट व्हायचं, मराठी मंडळात जायचं, इथे भरपूर प्रोग्राम्स होत असतात आणि एकदा आपला छान फ्रेंड सर्कल जमला की आपला वेळ पण छान जातो इथे. तर येस, अशा ह्या काही गोष्टी आहेत. I hope ह्या व्हिडिओने तुम्हाला हेल्प होईल. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.